गुंतवणूक कमी कालावधीसाठी करून प्रचंड नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून दाजी कृष्णा पाटील वय 68, राहणार जयसिंगपूर यांच्यासह चौघा जणांची 5,76,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तासगाव व पुणे येथील दोघांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी, संजय बाळू डोळस पुणे व राम सदाशिव कांबळे राहणार तासगाव या दोघांनी दाजी पाटील राहणार जयसिंगपूर यांना रॅपिड टेक्नॉलॉजी या कंपनीत 1,19,000 रुपये गुंतवणूक केल्यास 3 वर्षात 20 लाख रुपये परतावा देण्याचे आमिष दाखवले. डोळस व कांबळे यांच्यावर विश्वास ठेवून पाटील यांनी 1,19,000 रुपयांची गुंतवणूक दोघांच्याकडे केली. श्री पाटील यांच्याशिवाय त्यांचे मित्र मनोज साळसकर यांचे 3 लाख रुपये, संदेश कांबळे यांचे 2 लाख रुपये तर श्यामसुंदर सूर्यवंशी यांचे 30,000 रुपये अशी एकूण 5,76,000 रुपये रॅपिड टेक्नॉलॉजी या कंपनीत गुंतवण्यात आले. काही दिवसातच सदरच्या कंपनीचे ऑफिस बंद ठेवण्यात आले. गुंतवणूकदार श्री पाटील यांच्या 1,19,000 रुपयांपैकी 73,000 रुपये परत करण्यात आले. मात्र 46,000 रुपये दिले नाही. इतर तिघांचे 5,00,030 रुपयेही परत केले नाहीत. वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने दाजी पाटील व इतर चौघांनी संजय डोळस व राम कांबळे यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस अधिक तपास करीत आहेत.